आक्षी भागात पुन्हा एकदा नवजात मुलाचा विकृत मृतदेह आढळून आला यापूर्वी ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये सुद्धा एका महिन्यापेक्षा कमी वयाच्या अर्भकाचा मृतदेह समुद्र किनाऱ्यावर सापडला होता आक्षी पोलिसांनी आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे अठरा अन्वये गुन्हा दाखल केला होता मात्र अद्याप आरोपींपर्यंत पोलीस पोचू शकले नाही नमस्कार आणि योकार आम्ही असं आता मांदूर हे मांदूर म्हणजे आमचे सांत आंद्रे कॉन्स्टिट्युन्सी आणि हंगासर आम्ही आयला काल एक हंगासर एक न्यूज आयली की धाकट्या भुरग्याची बॉडी सापडल्या म्हणून आणि त्या बॉडीचे दोनच पाय आशिल्ले आणि आम्ही त्याच स्पॉटार असा तुम्ही दाखवू शकता तुम्ही हे पळया एक व स्पॉटार एक त्याचं ते, ते न्यू बॉर्न बेबीचं पाय हसूर आशिल्लो आणि दुसरं पाय हे सायडीक आशिल्लो सो पोलिसांनी काल साडे सातांचे इन्वस्टिगेशनची तयारी केली पोलिसांकडे कळले पोलीस हांगा येले आणि इन्व्हेस्टिगेशन तयारी केली इन्व्हेस्टिगेशनची आणि आज सकाळी पर्सनली क्राईम ब्रांचचे क्रायमचे एस पी आणि बाकीचे एस आ, पुलीस पी आय पुलीस हे सगळे हा या स्पॉटार काल आमकां न्यूज गावली की न्यू बॉर्न बेबीचे दोन पांय हांगा या स्पॉटार गावले म्हणून आणि तेन्नाच रोखड जो ब, आ, लोकल आमचो पी आय आसा तो पी आय हा येणारायर टीम जी आसली ती हांगा येयली आणि त्यांच्यांनी सर्च ऑपरेशन केले आणि खूप बाकीच्या एरियंतर फक्त पांय गावले म्हणून बाकीची जे जी एरिया आनीक आणि मेळले काय म्हणून सर्च ऑपरेशन केले पण कांयच कायच ना हे दोन्ही जे स्पॉटार गावले ते मागीर काढून तेंच्यांनी आता सध्या मॉर्चरीत दवरून तेजी पोस्टमॉर्टम जातले आणि आयज सकाळची एंटायर टीम जी क्राइम ब्रांचची आणि बाकीची जी टीम आली परत सर्च ऑपरेशन करतात आयजू त्यांना सो एक्झेक्टली सिच्युएशन किती म्हणजे खंच्यान येला किती येला ते अजूनपर्यंत तरी आम्हाला एक्झेक्ट कळ हा आसा पी आय कडे आणि बाकीची जी टीम आम्ही त्यांच्याकडे उलय की बेगानच्या बेगान हेजेर इन्वस्टिगेशन सारखी जाऊची आणि हे कोणाचो कोणाचं एक्झेक्टली कोणाची हे आसा पण न्यू बॉर्न बेबी जो कोणाचा असा तो इन्व्हेस्टिगेशन करून काढतो मग साडेसातांक सुमार आमचे पंच मेंबर असा फ्रान्सिस्को त्याचा कॉल येईल आमच्या एक लेडीचे याचा लोकल असा की दोन पाय दिसल्या म्हणून सो त्याने रोखडाच म्हाका फोन केला सो म्हाका फोन केला प्लस पुलिसांकूय फोन केला त्याने सो आम्ही सगळे वांगडा येयले हांगसर हांगसर येयले पळयता दोन पाय आसले हांगसर सो पुलिसांनी सगळ्याक सर्च केले किदें खंय जाता काय म्हणून तरी hmm. त्यांना एक लोकल एक, एक इन्फॉर्मेशन दिली की त्यांना अर्धच बॉडी पहिली म्हणून सकाळी फुठं त्यांना दिसलेली म्हणून ती बॉडी सो अर्दीच बॉडी म्हणून सो तो बॉय म्हणून कळटालो सो ते तांचे इनफॉर्म केले साडेसातांनफॉर्म केले त्यांना कळून पळले त्यांना फक्त दोनच पांले हर सो मे बी हा फोटो पहिले त्या तो कुत्रोय आलेलो उभा सो मे बी त्यांच्या कुत्र्यांनी हे केलं हे केलं असं आणि सामकी वेरी दुःखाची गजल असा की एक धाकटो भुरगो ते दोनच पाय गावतात किती हालत झाले असं तक खबर असं आणि कोणाक ह्यांना कशी का, काळी देत ते काय कळना का सो so, हा पोलिसांकडे मागता त्यांच्यांनी जात तितल्या बिघीन ते इन्व्हेस्टिगेट करे आणि खबर असं विश्वास असा पोलिस हे इनवस्टिगेशन करतले सो so, हा पोलिसांकडे एवूं मागता की खेची किती जाऊ शकता आणि टेलंट व्हरिफिकेशन आम्ही ऑलरेडी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलेली असा सो टेलंट व्हरिफिकेशन हा जाय ज्या कोण ते काय सांगू शकतो फॉरेन्सिक फॉरेन्सिक आज सकाळी फॉरन्सिक डॉग स्पॉट असले त्यांनी केले की पण ही एरिया हे गावला सो पोलिसांची फुल टीम आज हांसर त्यांच्या बरे भशेन इन्व्हेस्टिगेशन केले सो हा हा रिजल्ट हा मागता मला दिसत हे बेगनच्या बेगीन लोकल्स म्हणून रिजल्ट रिझल्ट म्हणून वासरू आणि गायीला घेऊन जात असताना जागरूक नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधला पोलिसांनी पिता जोडी असलेल्या या दोघांना तत्काळ चौकशीसाठी बोलवले मात्र त्यांनी समाधानकारक उत्तर न दिल्यानं त्यांना अटक करण्यात आली वाळपई पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे